नमस्कार वायटी फॅमिली, चला आज रेस्टॉरंट पद्धतीने मखनी मसाला घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा ते सांगते. मखनी मसाला बनवण्यासाठी एखादं कुकरचं भांडं किंवा पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये काजू, लसूण, कांदे, टॅमॅटो, कोथिंबीर, पुदिना अशा पद्धतीने शिजून घ्यायचे. कुकरमध्ये पाणी घालायचं, पण ह्या सर्व मिश्रणामध्ये पाणी न घालता हे सर्व मिश्रण कुकरला बॉईल करून घ्यायचं. नंतर कुकर बंद करून हे मिश्रण सर्व थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला ह्याची चांगली प्युरी करून घ्यायची. आता गॅसवरती गॅस सुरू करून पॅन ठेवायचा, त्यामध्ये बटर घालायचं, फोडणीला तमालपत्र घालायचं आणि यामध्ये ही मखनी प्युरी घालायची. आणि इथे रॉयल किचन किंग मसाला, तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला, हळद घालून चांगल्या अशी ही मखनी मसाला शिजून द्यायचा. तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला नसेल तर किचन किंग मसाला तुम्ही इथे घातला तरी चालेल. ही संपूर्ण डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट.